महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त KOLHAPUR शहरातील छत्रपती शाहू स्टेडियम येथे मुख्य शासकीय समारंभ आयोजित करण्यात आला होता. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पोलीस विभागासाठी 28 वाहने आणि KOLHAPUR महानगरपालिकेसाठी देण्यात आलेल्या अग्निशमन वाहनांचे वितरण नामदार आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आले. याचबरोबर विविध विभागात उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाही गौरवण्यात आले. सर्व समाज घटकांना सोबत घेऊन जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधूया आणि राज्याच्या प्रगतीत KOLHAPUR जिल्हा अग्रभागी राहण्यासाठी सर्वजण सज्ज होऊया, असे प्रतिपादन पालकमंत्री आबिटकर यांनी केले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन आदी मान्यवर उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.